श्रावण महिन्याला सणांचा राजा असे आवर्जून म्हटले जाते, कारण या महिन्यात श्रावणी सोमवार, नागपंचमी, गोकुळाष्टमी आणि रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. हा सण बहीण भावाच्या अतूट नात्याला साजरा करण्याचा दिवस मानला जातो. हिंदू धर्मात रक्षाबंधन हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यातील प्रेमाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातात राखी बांधते, त्याच्या सुखी आणि दीर्घायुष्याची कामना करत असते. तर भाऊ आपल्या बहिणीचे आयुष्यभर रक्षण करण्याची शपथ घेतो आणि भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोड बनवलं जातं. पारंपरिक रीतींनुसार भावाने बहिणीचे रक्षण करावे यासाठी बहीण भावाच्या हातावर राखी बांधते. पण काळानुसार आता सणाच्या संकल्पनाही बदलल्या. आता बहिणी देखील भावाच्या कठीण काळात त्याची साथ देतात, त्याच्या पाठीशी उभ्या राहतात. रक्षाबंधन सण नेमका कोणत्या तारखेला साजरा केला जाणार हे आपण हिंदू दिनदर्शिकेनुसार पाहू. भावा-बहिणीतील पवित्र नाते जपणारा रक्षाबंधन हा सण श्रावण शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र यंदा रक्षाबंधन 18 ऑगस्टला की 19 ऑगस्टला याबाबत लोकांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे रक्षाबंधनाची यंदाची नेमकी तारीख काय आहे, या दिवशी भावाला राखी बांधण्याचे शुभ मुहूर्त कोणते आणि भद्रकाल नेमका किती तास असेल याबाबत जाणून घेऊ. पंचांगानुसार पौर्णिमा 19 ऑगस्ट रोजी पहाटे 3:04 सुरू होईल, जी रात्री 11:55 समाप्त होईल. त्यामुळे यंदा रक्षाबंधन सण 19 ऑगस्ट सोमवार रोजी साजरा केला जाणार आहे. पंचांगानुसार रक्षाबंधनात राखी बांधण्यापूर्वी भद्रकाळ पाळला जातो, कारण तो अशुभ मानला जातो. त्यामुळे या अशुभ मुहूर्तावर भावाला राखी बांधली जात नाही. पंचांगानुसार रक्षाबंधनाच्या दिवशी पहाटे 5:53 भद्रकाळ सुरू होईल आणि तो दुपारी 1:32 पर्यंत राहील. रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 1:30 सुरू होईल आणि रात्री 9:08 पर्यंत राहील. त्याशिवाय प्रदोष काळात म्हणजे संध्याकाळी 6:57 ते रात्री 9:10 या वेळेत राखी बांधणे शुभ राहील. पौराणिक कथेनुसार भद्रकाळात लंकेचा राजा रावणाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती आणि त्याच वर्षी भगवान रामाच्या हातून रावणाचा वध झाला होता.
त्यामुळे भद्रकाळात राखी बांधली जात नाही. यंदा तुम्हीही तुमच्या सर्व भावंडांसह रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करा. तुमच्या बहीण भावातील नाते, प्रेम कायम टिकून राहावे यासाठी रक्षाबंधनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.